बिरवाडी ढालकाठी येथून दहा महिन्यांच्या मुलीसह महिलेचे अपहरण, महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील ढालकाठी येथून रविवार दिनांक अकरा मे रोजी साडेदहा ते बारा वाजताच्या दरम्यान एका महिलेचे तिच्या दहा महिन्यांच्या लहान मुलीसह अपहरण केले असल्याची घटना घडली आहे. नरेश नामदेव पवार, वय वर्षे त्रेचाळीस, सध्या राहणार ढालकाठी, मूळ राहणार माझेरी, तालुका महाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची पत्नी प्रियांका नरेश पवार, वय वर्षे एकोणतीस व मुलगी चैत्राली नरेश पवार, वय दहा महिने यांना फिर्यादी यांच्या रखवालीतून संमतीशिवाय अज्ञात इस्माने पळवून नेले म्हणून अज्ञात इस्माविरोधात महाड M I D C police Thane येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस उपकलम दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास महाड M I D C police करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड M I D C.